Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मागील काही दिवसांपूर्वी काही वृत्तपत्रांमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे किनवट माहूर मतदारसंघामधील माजी आमदार प्रदीप नाईक यांची तिकीट कटली, आता त्यांचा पत्ता कट झाला आहे, अशा प्रकारच्या विरोधकांकडनं किनवट माहूर विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या विरोधामध्ये बातम्यांद्वारे अफवा पसरवण्याचा प्रचार सुरू करण्यात आला. त्याबाबत C24 तासशी बोलताना माजी आमदार प्रदीप नाईक यांनी खुलासा करत आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की हे सर्व काही खोटं आहे आणि फेक आहे, निगेटिव्ह आहे. माझ्याबद्दल फेक बातम्या टाकून अफवा पसरवण्याचं काम विरोधकांकडनं केलं जात आहे. मतदारसंघामधील मतदारांना आपले अगोदर विकास कामं दाखवण्याऐवजी 5 वर्षामध्ये विरोधकांनी काय कामं केली आहेत हे चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे मतदार त्यांच्या खोट्या प्रचाराला बळी पडणार नाही. त्यामुळे उलट माझी लोकॅलिटी वाढली आहे, आणखी माझ्या पक्षामध्ये मतदार वाढत आहेत याची मला खात्री आहे. माहूर किनवट मतदारसंघ शरदचंद्र पवार गटाकडेच आहे आणि माझं तिकीट फिक्स आहे, असे आमदार प्रदीप नाईक यांनी प्रकट मुलाखतीमध्ये म्हटलंय.
मी सीधा सरळ सिल्वर ओकवर साहेबाच्या बंगल्यावर गेलो. 10-15 मिनिटांमध्येच माझी मुलाखत झाली आणि साहेब एकांतमध्ये होते. तिथे त्यांच्यासोबत माझी चांगल्या प्रकारे चर्चा झाली नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल. सोबत सोबत आदरणीय सूर्यकांतताईबद्दल बी त्यांनी विचारलं. लोहा कंधार मतदारसंघाबद्दल बी त्यांच्याशी चर्चा झाली. म्हटलं संजय राऊत येऊन लोहा कंधार मतदारसंघ आम्ही उद्धव ठाकरे गटाला सोडून घेऊ आणि कोणीतरी पवार म्हणून उमेदवाराचं नाव त्यांनी घोषित केलं. म्हटलं साहेब आपल्या हातून ते मतदारसंघ चाललं असं यांनी घोषणा केल्यामुळे. नाही प्रदीप म्हणे, ते आपल्या जवळ राहणार आणि ते कोण घोषणा करणार, आपलं मतदारसंघ आपल्या हक्काचा मतदारसंघ आहे म्हणजे लोहा कंधार आणि किनवट माहूर. तशा प्रकारे चर्चा झाली. मग साहेबांनीच माझ्याबद्दल सांगितलं की प्रदीप म्हणे तू मागच्या वेळेस जितक्या मतांनी हारलं त्यापेक्षाही 3 पटांनी जास्त, 3 पट जास्ती तू निवडून येत आहे, तुझ्याबद्दल चांगली रिपोर्ट आहे.
म्हटलं चांगलं आहे साहेब, मी साहेबाचा आशीर्वाद घेतलो. आणि बाकीचे पुष्कळ सारे चर्चा, काही पत्रकार आहे त्यांनी ते बेस घेऊन काहीतरी एक बातमी दिलं. ती बातमी मला मुंबईवरून आल्यानंतर कळलं आणि त्या बातमीच्या अगोदर काहीतरी 10-12 दिवस अगोदर एक क्लिप आली होती, व्हॉट्सअपची क्लिप, आणि त्यामध्ये जे जे मतदारसंघ होते असे मतदारसंघ होते की ते मतदारसंघ आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसवाले मागतच नाही आहे. ते मतदारसंघ अधिक हक्काचे उद्धव ठाकरे साहेबाचे किंवा काँग्रेसचे आहे. असे मतदारसंघाचे 88 मतदारसंघामध्ये नाव होतं आणि पर्टिक्युलरली किनवट, माहूर आणि हदगाव, आपलं हे लोहा कंधार याचं नावच नव्हतं. माझं मित्राचं परभणीमध्ये जिंतूर मतदारसंघ आहे, तेही नाव नव्हतं. आमचे 10-12 जे खास जागा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार साहेबाचे निवडून येत आहे त्याचेही नाव नव्हतं. मी ते बघितलो मुंबईवरून आल्यानंतर, म्हटलं हे फेक न्यूज आहे, या न्यूज मध्ये काही दम नाही. पण त्या न्यूजचं आणि मी पवार साहेबाला, मोठ्या साहेबाला भेटलो म्हणून या पेपरवाल्यांनी मी घाबरून साहेबाजवळ गेलो अशी बातमी टाकली आणि माझी तिकीट कटली म्हणूनही बातमी टाकले. अच्छा, त्यांनी बातमी टाकल्यानंतर मग 2 दिवसानंतरच एक अजून बातमी आली भाजपवाल्याची टीव्ही क्लिप, आणि मग पेपरमध्ये बातमी आली की 50 लोकांची यादी जाहीर झाली आणि त्यामध्ये किनवट मतदारसंघाचे विद्यमान आमदाराचं नाव आहे म्हणून. आतापर्यंत माझं हे 15-20 वर्षाच्या राजकारणामध्ये केव्हाही हे माहूरवरून किंवा क्लिपमधून जाहीर होते असं मी बघितलं नाही. काही जाहीर करायचे असेल तर मुंबईवरून आमच्या पक्षाचे प्रांत अध्यक्ष जयवंतरावजी पाटील साहेब करतात किंवा वेगवेगळ्या पक्षाचे ते प्रांत अध्यक्ष मुंबईवरून जाहीर करतात आणि सर्व टीव्ही चॅनलवर तो येतो. हे काहीतरी उलटा दिसला म्हणजे म्हटलं यावेळेस माहूरवरून जाहीर होत असेल काही की, तसं काही नाही, सर्व काही फेक निगेटिव्ह आहे. उगाच माझी बदनामी करायचं त्या लोकांनी प्रयत्न केलं, पण नेमकं उलटच घडलं. पब्लिकला पूर्ण परेशान झाली पब्लिक आणि हळहळ वाटू लागला त्यांना की प्रदीप नाईक साहेबांची कशी असे काय तिकीट कटली म्हणून. आणि लोकांमध्ये ते 5-7 दिवस माझंच चर्चा होती. जे बी काही माझं TRP आहे, जे बी काही मला लोक पसंत करतात त्याच्यामध्ये अजून जास्त भर पडली लोकांची आणि लोक अजून जास्त उत्साहाने मला पसंत करू लागले. तर असं राहते. एक कहावत बी आहे, एक खड्डा दुसऱ्याला पाडण्यासाठी माणूस खटतो आणि मग तोच पडून जातो त्याच्यामध्ये. असं त्यांच्यासाठी उलटच झालं आणि माझी लोकॅलिटी अजून जास्त वाढली. अशा प्रकारे काही तिकीट पिकीटचं भानगड नाही आणि सर्वच पक्ष इलेक्टेड मेरिटवर तिकीट देणार आहे. कोणी पक्ष असेल, मग त्याच्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष असेल, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आमचा पक्ष असेल, काँग्रेस असेल, इलेक्टेड मेरिटवरच ते तिकीट देणार आहे. आणि प्रत्येक सर्वेमध्ये आपली सीट चांगल्या पद्धतीने निघत आहे, काही हरकत नाही. आपल्या माध्यमातून सर्व जनतेस सांगू इच्छितो की अच्छे दिन आणण्यासाठी आणि हे मटका जुगार वगैरे बंद करण्यासाठी मला निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.